Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्याच्या पठार भागात भरदुपारी तीन चोरट्यांनी साकूर फाट्याजवळ रहिवाशी असलेले लहानू कारभारी कराळे यांचं घर फोडून जवळपास नऊ तोळे सोनं त्याचबरोबर दीड लाख रुपयांची रोख रक्कम चोरून नेली आहे. लहानू कराळे यांचं साकूर फाट्यावर चहाचं दुकान आहे. नेहमीप्रमाणे दुकानावर ते आणि त्यांची पत्नी होते, तर मुलं शाळेत गेली होती. दुपारी तीनच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी लहानू कराळे यांच्या घरामध्ये प्रवेश करून घरातील रोख रक्कम आणि दागिने चोरून नेलेत. या घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक हेमंत थोरात यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर त्यांनी घटनेची पाहणी करून आसपास कुठे सीसीटीव्ही फुटेज मिळतं का याची माहिती घेतली. दरम्यान कर्जुले पठार या ठिकाणी देखील चोरट्यांनी भरदुपारी चोरी केली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस करत असतानाच लहानू कराळे आणि त्यांची मुलं शाळा सुटल्यावर सायंकाळी पाचच्या सुमारास घरी गेले असता घरातील कपाटाची उचकापाचक त्यांना दिसले. त्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती ग्रामस्थांना दिली. गावचे सरपंच किरण भागवत यांनी पोलिसांना या घटनेची माहिती देताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. तर पठार भागात भरदिवसा चोऱ्या झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.